हॅलो, हाय, मी पूजा, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? तर आज दिवाळीची क्लिनिंग काढलेली आहे. तर बघा मुलं पण येत आहेत साफसफाई करू लागायला. तर आज दिवाळीची क्लिनिंग काढलेली आहे आणि शनिवार रविवार आहे असल्यामुळे मुलं पण घरी आहेत. सहसा करून मी मुलं घरी असले ना की करत नाही, पण म्हटलं चला आता स्टार्ट करूया, थोडं थोडं का होईना. परत फराळ वगैरे बनवायला चार पाच दिवस आरामात जातात. मग दोन तीन दिवस म्हटलं कसं थोडं राहिलं ना, परत शॉपिंग वगैरे करायची आहे, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, म्हणून म्हटलं चला दोन दिवस होईल तेवढी साफसफाई करून टाकूया. तर आज बेडरूम, दोन बेडरूम करणार आहे आणि हॉल करणार आहे, कारण बेडरूमला आहे ना फक्त जाळं वगैरेच काढायचे असतात आणि कपाटं वगैरे आवरायचे आहेत. नवरात्रीत आवरले, काही काही आवरायचे आहे. आणि नवरात्रीत पण केलेली साफसफाई पण एवढी केलेली नव्हती, कारण खूप पाऊस चालू होता इकडे पुण्यात म्हणून. तर सगळ्यांना माहितीच आहे जे पुण्यात असतील त्यांना. तर आता ऊन पडलं आहे छान, तर फक्त आता क्लिनिंग करणार आहे दोन दिवस आणि उद्या वगैरे गोधड्या आहे ते धुणार आहे सकाळीच. तर आज मी सकाळीच उठलेली पाच वाजताच आणि सकाळपासून कामं चाललेले आहेत माझे. तर चला मग मी दाखवते तुम्हाला किती पसारा झालेला आहे घरात. तर पसारा झालेला आहे, स्टँड वगैरे काढलेलं आणि गॅलरी दाखवते. गॅलरी मी सर्वात आधी पहिले क्लीन करून घेतलेली. तर बघा असे छान असे झाडं वगैरे, छोट्या छोट्या कुंड्या अशा हँग केलेल्या, खूप छान दिसतात म्हणून बघा. आणि मुलांचे शूज आहेत ते स्कूलचे वॉश केलेले, आता सुट्ट्या आहेत दोन दिवस. आणि हे जे सामान आहे ना डेकोरेशनचं ते सगळं वॉश केलं आहे. युवराज साईडला हो, से हॅलो. तर बघा हे सगळं वॉश केलेलं, कुंड्या वगैरे सगळं छान पूर्ण सगळे जेवढे हे होते ना डेकोरेशनचं तेवढे सगळं वॉश करून घेतलेलं आहे. आणि कृष्ण कमरचा वेल बघू शकता किती छान असा वरपर्यंत गेलेला आहे. तर आता बस चालले सर, चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर कपडे पडलेले बघा, किचनमध्ये पण खूप पसारा झालेला आहे स्कॅचच्या ओट्यावर वगैरे. आणि हॉलची तर अवस्था लेस व्यस्त व्यस्त झालेली आहे. चुप बस, गप्प बस ना. तर बघू शकता सगळं वॉश करायला काढलेलं आहे. हां, देवाचं राहिलं, देवाचं मी नंतर लास्टला करणार आहे. आणि या बाल्कनीत आहे ना माती सुकू घातलेली, हे माती आहे ना खूप ओली झालेली त्याच्यामुळे. तर आता चला मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज शनिवार आहे, मी आधी सांगितलेलंच, तर मुलं पण घरी आहेत. तर मुलं अशी छोटी मोठी हेल्प करू लागतात मला, कारण माझी पण तब्येत बरी नसल्यामुळे आहे ना मुलांना खूप हेल्प करतात. आणि काय बोलायचं, हा तर खूपच म्हणजे काय याची जेवढी तारीफ करा ना तेवढी कमी आहे. तर बघू शकता किती हेल्प करून राहिला सगळं, मम्मा मला सांग मला सांग सारखं म्हणजे चालू असते त्याचं.
धूळ उडेल म्हणून मग साईडला होत होता आणि मी सांगितलं त्याला धूळ उडते म्हणून साईडला हो. तर चला मग आता सगळ्यांची दिवाळीची साफसफाई झाली काय नक्की कमेंट करून सांगा की मला लेट झालं साफसफाई करायला. तर मी आता साफसफाई करायला घेतली. आज शनिवार आहे तर बघते आज होईल तेवढी साफसफाई करायचा प्रयत्न चालू आहे. मग उद्या संडे आहे ना, तर उद्या कपाटं वगैरे आवरणार आतले, म्हणजे हे वालं कपाट नाही, ते दुसऱ्या बेडरूममध्ये कपाट आहेत ना मोठेवाले, ते आवरणार. म्हणजे काय करणार, त्यातले सगळं काढून पुसून वगैरे सगळं करणार. तर बघा हा बारका कसा मधामधात करतोय, तर दुर्बीणनं बघून राहिला. तर लयच आगाऊ आहे, काय बोलायचं. तर त्याचं सारखं हॅलो हाय बाय चालू असते आणि झटकू पण लागू राहिला आणि मी जाळं काढत आहे तो पण काढायला लागला आहे. तर अशाच मुलं मधामधात करतात. तर मी कपाट वगैरे काढून घेतलं आहे, हलकंच होतं म्हणून. आणि ते सगळं पाठीमागचं जाळं वगैरे आपण किती पण रोज क्लीन करा, पोछा मारा, किती क्लीन वगैरे करा, पण किती क्लीन केलं तरी त्याच्या पाठीमागे आहे ना खूप अशी धूळ जाऊन बसते. आणि हे पण मी असं साईडला केलं आहे, म्हणजे की पूर्ण विंडोचा जो उजेड आहे ना पूर्ण रूममध्ये यावा म्हणून, तेवढ्यासाठी मी आहे ना सहसा करून छान असं सनलाईट वगैरे घरात आले पाहिजे असंच बघते घर. तर बघू शकता छान असं सनलाईट येतो खिडकीमधून. तर नॅचरल लाईट कधी पण छान. तर बघू शकता किती छान असं. तर क्लिनिंग चालूच राहते. तर हे कपाटातलं सगळं सामान, हे कपाट आहेत ना महिन्याला सारखं काढून यातलं सामान आहे ना पुसा लागते, क्लीन करावं लागते, नाही तर एवढी धूळ येते ना अक्षरशः विचारूच नका, खूप धूळ येते घरात. आणि म्हणजे रोड टच असल्यामुळे तर विंडो पण बंदच असतात नेहमी आणि जाळी लावलेली असते तरी पण खूप धूळ येते. तर सारखं पुसत राहावं लागते. तर तेच पुसणं चाललं आहे माझं एक एक करून. तर आता आज दोन बेडरूम करणार आहे. हॉल झाला तर हॉल क बघेल, कारण काय सगळं एकसारखं केलं ना एकदम तर हे होते, अंग टाक हे होते. तर मुलांचं सारखं चालू आहे आरडाओरडा, मधात पण व्हिडिओ रेकॉर्ड करताना पण त्यांचं काही ना काही असतेच. तर बघू शकता चांगलं छान असं पुसून वगैरे आणि पेपर आतरले. तर इथं नोटबुकच्या मुलांचे पानं आहेत ना ते वा वापरलेले आहेत, कारण आता नोटबुक पण खूप सारे होतात ना त्यांचे, आणि त्यासाठी मग तर असंच छान असं पुसून क्लीन करून सगळं आवरून घेत आहे, जेणेकरून काय होईल छान असं पसारा होणार नाही. आणि फर्निचरवर आहे ना लगेच धूळ दिसते, पेपरवर एवढे लगेच दिसत नाही, म्हणजे साफ करणं होत नाही ना सारखं सारखं त्याच्यामुळे. तर माझं तरी पण तुम्हाला सांगते महिन्याला क्लिनिंग वगैरे सगळं चालूच असते, जसं होईल तसं. डीप क्लिनिंग तर नाही करत, पण जेवढं होईल तेवढं क्लिनिंग चालूच ठेवते. आणि कपाटं वगैरे वरून पुसणं हे ते तर मी रोजच करते, जसं होईल तसं एक दिवस आड वगैरे. तर कारण काय मुलांचे एक्झाम वगैरे चालू होते ना आता आठ दिवस, तर माझं काहीच झालं नाही, कारण त्यांना हाफ डे स्कूल होतं म्हणजे बारा वाजेपर्यंत. मग त्यांना घ्यायला जा, परत ट्युशनला सोडायला जा आणि परत त्यांचा अभ्यास घ्या.
तर त्याच्यामुळे आहे ना काही होत नव्हतं. तर आठ दिवसाची परत म्हणजे सारखं आपण क्लीन करत राहिलो ना तर धूळ एवढी होत नाही. त्याच्यामुळे काय झालं, आता खूप धूळ साचली होती, म्हणजे बारीक डस्ट, तर तेच क्लीन वगैरे करून घेत होती आणि व्यवस्थित सेट वगैरे करून घेत होती. आणि दिवाळीची साफसफाई तर करावीच लागते, डीप क्लिनिंग साग सर्व. आणि बघू शकता असंच छोटे मोठे क्लिनिंग वगैरे हळूहळूच करायचं, कारण काय सगळ्या गोष्टी मॅनेज करत पूर्ण जर एका दिवशी केलं ना तर आठ दिवस अंग दुखतं, परत आजारी पडायचे लक्षणं. आणि सामान आहे ना वेळेवर जिथं मिळालं तिथं खुसखास केला जातो. त्याच्यामुळे काय झालं, सगळं आवरून घेतलं आणि त्याला सांगत होती तू पाठीमागे हो, पाठीमागे हो, पण कसलं काही ऐकत नाहीत मुलं. तर त्याला पाठीमागे हॉलमध्ये पाठवून दिलं, कारण काय मुलं आहेत ना काही ऐकत नाहीत आणि लगे खूप मधामधात करतात आणि डस्ट आहे ना पूर्ण नाकात तोंडात जाते, मग सर्दी खोकला व्हायची भीती राहतो त्याच्यामुळे. तर त्याला तरी त्याला मी सांगत होती, पण तरी तो मधामधातच करत होता, तर काही ऐकत नाहीत मुलं. तर बघू शकता असं क्लिनिंग वगैरे चाललेली आणि कपाटं सगळे पुसून ओल्या कपड्यांनी नाही बरं का, सुक्याच कपड्यांनी पुसत आहे. कारण तुम्हाला मी आधी पण सांगितलं, फर्निचरला ओला कपडा लावला ना की फर्निचर आहे ना थोडं हे होते, तर त्याच्यामुळे मी सहसा करून कोरड्याच कपड्याने होते होईल तेवढं पुसून घेते. आणि हा इथं उचकत होता. तर हे मुलांच्या शाळेचे किट्स आहेत, तर तेच चाललं आहे त्याचं, बघू का मम्मी, बघू का मम्मी, म्हणलं नको. तर त्याचं चाललेलं, मम्मा आज मी तुला सगळं साफसफाईमध्ये हेल्प वगैरे करणार हे ते. तर तुमचे मुलाचे मधामधात करतात का नक्की कमेंट करून सांगा. तर मोठा मुलगा बघत होता कॉम्प्युटर, पण हा याला मधामधातच करायचं असते सारखं, तर याचं चाललेलं. तर आज मी दोन बेडरूम आणि गॅलरी पण क्लीन केलेली, पूर्ण झाडं वगैरे काढले आणि माती पण थोडी उखराखर केली झाडांमधली. थोडंसं मातीला हे केलं ना की छान असे झाडं पण ग्रो होतात. तर झाडांचं पण व्यवस्थित करून ठेवले झाडं आणि खालच्या कुंड्या पण छान अशा हँग करून ठेवल्या छोट्यावाल्या. तर इथं पण सगळे कपडे वगैरे आवरून ठेवत होती आणि त्याला पाणी आणायला सांगितलं, तर त्याने आणून दिलं मला. तर असे छोटे मोठे कामं ऐकतात मुलं. तर हे स हे आहे सेल्फी स्टिक पण आहे आणि व्हिडिओ काढायला पण मी आधी वापरलेलं, पण आता काय झालं आहे ते तुटलेलं, तर दुसरं ट्रायपॉड आणलेलं आहे. तर आता त्यानेच शूटिंग करत असते व्हिडिओ. तर असेच सा छोट्या मोठ्या गोष्टी चालू आहेत. तर बघू शकता असे देवाचं एक्स्ट्राचं सामान वगैरे सगळं एका साईडला ठेवून दिलेले, स्टूल छोटे छोटे चौरंग होते आणलेले, ते पण जे कामाचे नाही सध्या आता कामात येणार नाहीत ते वाले. तर असं क्लिनिंग वगैरे चालू आहे. तर व्हिडिओ पण काल आलेला नाही, तेचमुळे तब्येत थोडी बरी नव्हती ना त्याच्यामुळे. तर याला सांगत आहे मी नको हात लावू, नको हात लावू, पण तरी मुलं काही ऐकत नाहीत.
तर किती करा तुम्ही, पसारा हा होतोच. तर किट एका साईडला सगळ्या लावून घेतलेल्या आणि शाळेचं त्यांचं सामान पण व्यवस्थित एका साईडला ठेवलेलं. नाही तर काय होतं, खूप पसारा होतो आणि खाली खाली ठेवत गेलो ना आपण केवढा पसारा होतो ना खूप. आणि कपड्यांचीच बास्केट आहे मुलांची, तर आता काही एवढी लागत नाही, त्याच्यामुळे मग वरती ठेवून दिली. जेव्हा छोटे होते ना तेव्हा आणलेली, कारण छोट्या मुलांचे लय कपडे असतात, तर तेवढ्यासाठी मग मिळत नाहीत सारखे. तर तर हेच त्यांचं. आणि ही घड्याळ पण मला खूप आवडती, छोटीशी आहे बघा. तर खिडक्या वगैरे सगळं पुसून घेत आहे कोरड्या कपड्यांनी. आणि उद्याला काय करणार, आज नाही बरं का, उद्या संडेला सगळ्या ओल्या कपड्यांनी खिडक्या वगैरे परत पुसून घेणार आहे. म्हणजे थोडं ओ नॉर्मल कपड्यांनी मशीनचं लिक्विड घेतलं ना थोडं की छान असं हे होते. तर गादी पण खूप दिवस झाले काढली नव्हती, ती पण काढली आणि हे केलं, काय केलं, चटकून घेतली चांगली. तर हे पण याच्यात आहे ना एक्स्ट्राचे शूज, चप्पल्स वगैरे आहेत, सँडल वगैरे. तर नक्की मी तुम्हाला शेअर करील एक दिवस, तर किती क माझ्याकडे कलेक्शन आहे असं शूज, सँडल आणि चपलांचं, तर नक्की कमेंट करील. तर बेडला पण मी हळूहळूच ओढत होती, तुम्हाला जरी व्हिडिओ थोडा फास्ट वाटत असेल ना तरी मी हळूहळू ओढत होती, कारण त्याच्या खाली आहे ना खूप धूळ जाऊन बसलेली. तर तेच धूळ काढण्यासाठी आहे ना आपण किती पण क्लीन करा ते इतकी धूळ जाऊन बसते ना खूप भयंकर. तर बघू शकता इथं किती धूळ झालेली, मी दाखवतेच तुम्हाला नंतर. तर मग बेड थोडंच ओढलं मी, जास्त नाही ओढलं, कारण काय उगीच नको, मला भीतीच वाटते फर्निचरचं, त्याच्यामुळे थोडं काढून घेतले आणि सगळं झटकून झाटकून घेत आहे आतमधून. तर व्यवस्थित लागलं की नाही चेक करत होती आणि कपड्यांनी सगळं पुसून घेते. तर बघू शकता छान असं पुसून घेत आहे. आणि काय ते ओल्या कपड्यांनी मी पुसतच नाही, तुम्हाला आधी पण सांगितले. तर कोरड्या कपड्यांनी झटकून झाटकून घेते सगळं जाळं वगैरे. आणि त्याच्या आतमध्ये आहे ना एक कप्पा निघतो आणि तिकडला कप्पा हा फिक्स आहे, म्हणजे त्यातलं प्लाऊड निघते पण असा कप्पा नाही आहे त्याला. तर मग इकडला कप्पा काढून घेतला मी आणि तो पण तिकडला जो का त्याच्यात मी काही जास्त सामान ठेवत नाही, कारण तो निघत नाही तर. आणि हा इझिली निघते ना, त्याच्यामुळे याच्यात सामान ठेवते. हा समोरून इझिली असा निघून जाते आणि बंद होते. तर मुलांची चाललेली गडबड. तर पंखा वगैरे सगळं आवरून घेतलं मी ते कपाट, सॉरी बेड आणि गादी वगैरे टाकून घेतली. आणि फॅन पण इथं पुसून घेत आहे हातासरसे, म्हणजे नको हे राहिलं ते राहिलं, एकाच कामासाठी एकाच म्हणजे एका रूमसाठी दहा वेळेस तेच ते नको. परत बेड पण झटकून घेतलं, फॅनची धूळमूळ पडली असेल तर. तर बघा किती धूळ निघाली, आपण किती क्लीन केलं ना तरी खूप धूळ निघते अक्षरशः. तर बघा आता मी दुसऱ्या बेडरूममध्ये आलेली. तर आता दुसरे बेडरूम आहे ना, हे आहे ना गॅलरीच्या साईडचं डोर आहे ना, तिथं कपाट फर्निचर होते. तर मी काय केलं, इकडलं इकडल्या साईडला लावले, कारण काय त्या साईडने आहे ना खूप धूळ येते आणि पूर्ण अक्षरशः एका कपाटात आहे ना खूप धूळ झालेली, म्हणजे एवढे नाही पण बारीक बारीक डस्ट झालेली कपड्यांवर. तर मला परत एक वेळेस ते वॉश करावे लागतील, प्रेस करावे लागतील. तर त्या साईडने आहे ना मिस्टरांचं कपाट आहे आणि मी हे जे वाईस पुसत आहे ना ते माझं आहे. तर त्यांचे कपडे वेगळे असतात वेगळ्या कपाटात आणि माझे वेगळे असतात, कारण लेडीजचे तसेच तर आपले जास्त असतात. आणि लोखंडी कप कपाटमध्ये मुलांचे वगैरे एक्स्ट्रांचे कपडे, परत माझं पर्स वगैरे असतात. तर पर्सचं पण माझं छोटंसं कलेक्शन आहे, ते पण तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. आणि किती टाईपचे आहेत आणि कॉस्ट किती आहे पर्सची ते पण नक्की सांगेल. तर हळूहळू करून मी प्रेस करून, कपाटात काही जास्त असं फार वजन नाही आहे, त्याच्यामुळे इझिली सरकतात ते. जास्त हेवी वजन मी काढून घेतलेलं साड्या वगैरे, आणि कारण काय मग कपाटच सरकत नाहीत, त्याच्यामुळे आधीच मी कपाटातमधल्या ना कपडे वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे, पुसायचं आहे म्हणून आतून. तर तो पण व्हिडिओ बघेल, शूट झाला करणं तर करूल, कारण काय दोन दिवस म्हणजे आता चार्जिंग वगैरे पुरत नाही, त्याच्यात आमची लाईट पण गेलेली मधात, दोन तीन तास लाईटच नव्हती. तर असंच चाललेलं साफसफाई वगैरे. आणि तुमची पण क्लिनिंग वगैरे झाली का नक्की कमेंट करून सांगा. आणि तेच मग, आणि काय झालं आहे पावसाळ्यात आहे ना खूप पाऊस झाला इकडे, एवढा पाऊस पावसाळ्यात नाही सॉरी नवरात्रीत नवरात्रीत पण मी एवढीच डीप क्लिनिंग करते, पण नवरात्रीत विचारू नका, अक्षरशः एवढा पाऊस झाला ना भयंकर, जेवढा पावसाळ्यात आला नाही तेवढा पुण्यात नवरात्रीत पाऊस आला. मग त्याच्यामुळे ना काहीच माझं क्लिनिंग वगैरे करणं झालं नाही. तर म्हटलं आता पाऊस वगैरे गेलेला आहे, छान ऊन तापत आहे, तर कपाटं पण त्या साईडनं काढून घ्या विंडोच्या इकडनं, म्हणजे अशी ऊन येते आतमध्ये छान, तर ऊन लागेल, जवळ असले की ऊन पण नाही लागत. म्हणून मग कपाट वगैरे आवरून घेतलेले आणि सगळे जाळे वगैरे काढून घेते. सहसा करून मी काढत नाही जाळे, मिस्टर घरी असले की तेच काढून देतात, कारण स्टूलवर वगैरे चढायची मला फार भीती वाटते, त्याच्यामुळे तर तर काढून देतात सहसा करून जाळे वरचे, कारण काय वरते हात पुरत नाही. आणि वरते पण मी म्हटलं हे बॅगमध्ये काहीतरी मला काढायचं होतं, पण म्हणलं नको आता काही पसारा हा उगीच काढायला परवडत नाही. आणि परत ते आमचे हे आले ना की ओरडतील कशाला काढलं, म्हणून मी साफ करून देत असतो. तर आधी वरवर झाडू मारून घेत आहे. इथं आहे ना मला कर्टन करायचं आहे, आणि या दोन्ही पिशवीत आहे ना व्हाईट आणि येल्लो कलरच्या. तर चला तर मग तुम्हाला फायनल लुक दाखवते. तर बघू शकता छान असं आवरून घेतलं, बेडशीट वगैरे टाकून घेतलं, कारण मुलं आहेत ना गादीवर चढतात वगैरे, त्याच्यामुळे क्लिअर लाईट वगैरे छान असे पुसून घेतलेले आणि छान असं क्लीन वगैरे करून घेतलेलं. तरी फरशी पुसायची आहे, तरी अंथरूण आहेत आमचे, म्हणजे ब्लँकेट्स वगैरे आहेत दोन गोधड्या, तर ते पण इकडे आणून ठेवलेलं. आणि बघू शकता छान असं अरेंज करून घेतलेलं. तर वरती पण एका साईडला किट लावून घेतलेलं आहे आणि इकडलं कपाट पण दाखवते. तर बघा किती छान असं अरेंज केलेलं. तर थोडं क्लिनिंग वगैरे केलं ना की प्रसन्न वाटते. आणि ही इथं हे छोटं मोठं सामान ठेवायला कप बॉक्स आहे. तर असंच छोटं मोठं साफसफाई आहे केलेली थोडीफार, म्हणजे क्लिनिंग वगैरे केलं खूप छान वाटते आणि प्रसन्न वाटते आणि खूप छान बघायला पण. आणि खूप अक्षरशः खूप दूर झालेली, त्याच्यामुळे करावीच लागली. नाहीतर मग मी बघणार होती थोडं, नसती का नसती करत, पण दिवाळी असल्यामुळे करावीच लागली. तर चला मी दुसरी बेडरूम दाखवते. तर या साईडला टॉयलेट बाथरूम आहे, हे पण क्लीन करून घेतलेलं छान घासून. आणि च तर आता मी तुम्हाला दुसरी बेडरूम दाखवते. तर बघू शकता ही पण व्यवस्थित एका साईडला पूर्ण एका लाईनमध्ये कपाट्स लावून घेतलेले. तर असे. आणि या साईडला मशीन ठेवलेली, कारण मी ब्लाऊज वगैरे शिवते तर उजेड येते ना इकडनं. आणि घड्याळ वगैरे हे पुसायचं राहिलं लाईट, तर ते थोड्या वेळानं पुसून घेणार आहे मी. असं छान क्लीन वगैरे फॅन वगैरे चकाचक करून घेतलेला. आता राहिलेला हॉल आणि किचन, जे मेन दोन गोष्टी राहिलेल्या, याला एवढा वेळ नाही लागत तेवढा त्याच्या दुप्पट त्याला वेळ लागतो. तर चला मग कसा बघा, व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर गॅलरीचा पण थोडासा लुक दाखवते. तर बघू शकता छान झाडं पण हे केले, व्यवस्थित रिप्लॉटिंग केले, परत ते कुंड्यातनं हँग केले. आणि बघू शकता किती छान असे झाडं झालेले आहेत, हिरवेगार एकदम. आणि बघा परत हे नेट वगैरे हे छान धुवून घेतलेले आहे सगळं. आणि जेवढे डेकोरेशनचं घरात लावलेलं आहे ना ते पण छान वॉश करून घेतलेले. आणि ह्या छोट्या छोट्या मॅट आणलेले आहेत असे गॅलरीत लावायला, तर हे पण इथं छान असं वॉश करून घेतलेलं. आणि हे माळा आहेत फोटोंना वगैरे लावायच्या. तर असंच छान क्लिनिंग झालेली. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, तर तुमची क्लिनिंग वगैरे झाली का नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग बाय.